सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. बारक्या घोड्याचा आवाज काढतोय. <laughs> आला का? मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. आपण आज pandharichi vari प्रॅक्टिस राईडसाठी आलेलो आहोत आणि तुम्ही समोर पाहताय आमच्या विटा सायकल प्रेमी क्लबचे सदस्य या ठिकाणी वारी करत आहेत, प्रॅक्टिस करत आहेत. समोर पहा,
Pausing ride. Resuming ride.
Cycle प्रेमी क्लब विटा. मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहोत रेवण सिद्ध मंदिराच्या पुढे हायवेवर आणि पाठीमाग आमचे जे मेंबर येत आहेत त्यांचं वेटिंग चाललं आहे. दोन मिनिट फक्त विश्रांती.
Resuming ride.
आमचे दत्ता भाऊ अजून पाठीमाग आहेत. नारायण भाऊ जरा एक्झरसाईज करतायत. अरे बाबा, अजून सायकल चालवायची आहे. नमस्ते.
नमस्ते काका. काय मागं लेडीज राहिली.
मित्रांनो, दोन घाट पूर्ण झालेले आहेत. रेवणसिद्धाचा अडीच किलोमीटरचा व्हेरी टफ घाट आणि दुसरा रेणावी आणि रेवणगाव गावामधला तो छोटासा थोडासा आहे. हळूहळू हळू यायला लागलेले आहेत आमचे रायडर. हळूहळू हळूहळू घाट चढत आहेत. दोन घाटामध्ये दोन घाट चढणं हे खरं जिकिरीचं काम असतं. आलेले आहेत शिंदे सर, त्यानंतर सतीश शिंदे सर अध्यक्ष. आमचे भय पण आलेले आहेत. ओके आणि आपलं श्री क्षेत्र वेताळगुरू देवस्थान रेवणगाव या ठिकाणी आलेलं आहे. आपण आता थांबूया. आणि मित्रांनो, आपले उर्वरित मेंबर हळूहळू हळूहळू पाठीमागून येत आहेत. चला, आलेले आहेत सर्व. आजचा हा pandharichi vari हा प्रॅक्टिस राईडचा दुसरा दिवस आहे. दुसरा दिवस आहे आज. हे आपले कुंभारले घाटाचे नंबर मिळवणारे हे जोड आहे, जोड बारक्या आणि बबली. एकोणतीस किलोमीटरचा घाट त्यांनी पूर्ण केलेला आहे आणि बारक्यानं लहान गटामध्ये तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे यावर्षी. आणि आपलं श्री क्षेत्र वेताळगुरू देवस्थानचं मेन प्रवेशद्वार, आतमध्ये दोन तीन किलोमीटरवर प्रवेशद्वार आहे. तुम्हाला नंतर मी कधीतरी निवांत दाखवेन. थोडीशी आमची रायडर विश्रांती घेत आहेत.
या सायकलचा नियम आहे आणि जे लॉंग आता उठा.
जय हिंद मित्रांनो, अ, vita te pandharpur cycle vari याचं चाळीस सदस्यांनी बुकिंग केले आणि चाळीस सदस्य आम्ही pandharpur ला जाणार आहोत. तर आता त्या वीस दिवस राहिले ती, त्यासाठी आम्हाला प्रॅक्टिसचं गरज आहे. त्यामुळे आज आम्ही दुसरा दिवस काल केला, आज तीस किलोमीटर दुसरा दिवस पूर्ण करून आम्ही दुसरा दिवस प्रॅक्टिस करून आपला आता रिटर्न जात आहे. आम्ही तळगुरुवरती आलेलो आहे ज्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे आणि आम्ही आता रिटर्न निघत आहोत. जय हिंद.
सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आम्ही दोनशे वीस किलोमीटर सायकलवारी करणार आहे. दोन ते तीन सदस्य पाठीमाग आहेत आणि आम्ही सहा सदस्य इथं पुढं आलेलो आहे. आज तीस किलोमीटरची राईड आम्ही करून दुसरा दिवस प्रॅक्टिसचा आम्ही करत आहोत.
मित्रांनो, आता आम्ही वेताळगुरूहून परत पाठीमागं विट्याकडे चाललो आहे. आजचा हा pandharichi vari जुलै दोन हजार चोवीसचा हा प्रॅक्टिस राईडचा दुसरा दिवस आहे आणि असं सलग सहा जुलैपर्यंत आमची ही प्रॅक्टिस राईड चालणार आहे. दररोज नवीन नवीन मार्गावर जे एकूण पंढरीच्या वारीला येणारे वारकरी, सायकलिस्ट वारकरी हे चाळीस झालेले आहेत विट्यामधून. सायकल प्रेमी क्लब विटा आयोजित pandharichi vari वर्ष तिसरे दोन हजार चोवीस. मित्रांनो, घाटातून सायकलिंग करणं उताराला एक स्वर्गीय आनंद असतो. आणि हा ए घोडं कोण आहे मागा?
बारक्या घोड्याचा आवाज काढतोय. एक नंबर सायकलिस्ट आहे, छोटा सायकलिस्ट, भविष्यातला मोठा सायकलिस्ट होणार आहे. मित्रांनो, तिसरा घाट पूर्ण झालेला आहे. सलग आज तीन घाट झालेत, जातानाचे दोन घाट आणि येतानाचा रेणावीचा घाट. घाट चढणं काय असतं हे घाट चढल्यावरच कळतं. पाहताय तुम्ही, आपण आता श्री रेवणसिद्ध बसस्थानक रेणावी या ठिकाणी परतीच्या वाटेवर थांबलेलो आहोत आणि आपले रायडर छोटीशी दोन मिनिटाची विश्रांती घेऊन आता पुढे जात आहे.
Pausing right.
आपली भटकंती तयार आहे. चला. मंगलमूर्ती मिसळ आणि भेळ. मित्रांनो, योगायोग पहा, आम्ही ज्या हॉटेलमध्ये रेणावीचे थांबलोय त्या ठिकाणी पाठीमागं सगळा वारीचा सीन आपल्याला पाहायला मिळतोय आणि आमच्या ह्या पंढरीच्या वारीचा हा प्रॅक्टिस हा दुसरा दिवस आहे आणि आम्हाला ओढ आहे पंढरीच्या वारीची. हा फोटो काढू, माझा कोणाच्या माझा आहे तिकडं. मित्रांनो, पाऊस पडल्यानंतर ही जी हिरवी सृष्टी आहे ही खूप छान आणि सुंदर दिसते. हे आमचे पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करणारे आमचे हे स्टुडंट आहेत. किती मस्त सुंदर घाटामधलं सीन आहे. आजूबाजूला सगळं हिरवगार झालेलं आहे, झाडं फुललेले आहेत. आणि आपण पाठीमाग करवंदाचा व्हिडिओ पाहिलेला होता, तुम्ही तुम्हाला आठवतंय का पहा. हा इथलाच सीन होता. आता करवंद संपलेले आहेत आणि सृष्टीनं नवीन हिरवी शाल पांघरलेली आहे. हे पोलीस प्रॅक्टिस करताना जे स्टुडंट आहेत त्यांचा आज या ठिकाणी लॉंग रन आहे. त्याच्यामध्ये मुलं मुली सर्वजण प्रॅक्टिस करतायत आणि आपल्या भविष्याची तयारी करत आहेत.
मित्रांनो, आम्ही आता रेवणसिद्धाचा घाट उतरून खाली आले खाली आलो आहोत. मित्रांनो, पंढरीच्या वारीची ओढ ही प्रत्येकाला असते, तशी आम्हाला सायकल वीरांनासुद्धा आहे. आमचं हे पंढरीच्या वारीचं तिसरं वर्ष आहे आणि आम्ही सायकल वारीसाठी सहा जुलैला निघणार आहोत. मित्रांनो, आपण असंच भटकंती लाईव्हच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आपण ही सायकल चळवळ आपण वाढवत आहोत आणि लोकांना व्यायामाचं महत्त्व सांगत आहोत आणि निसर्गाची जपणूक करण्याचा संदेश देत आहोत. तरी सर्वांनी व्यायाम करा, सायकल चालवा आणि आपलं आरोग्य सांभाळा. भेटूया नंतर पुढच्या दिवशी पुढच्या राईडला. तोपर्यंत धन्यवाद.
Pausing ride. Resuming ride.